श्री स्वामी समर्थ महाराजांच्या भक्तीने अशक्य ते शक्य झाले अशा अनेक कथा त्यांच्या भक्तांना आलेले अनुभव आहेत. ही केवळ श्रद्धेची ताकद नाही, तर स्वामींच्या कृपेचे प्रत्यक्ष उदाहरण आहे. अशीच एक कथा येथे दिली आहे. अशक्य ते शक्य करणारी भक्ती, एक सत्यकथा. रामराव नावाचा एक कुटुंबवत्सल माणूस होता. तो एका छोट्याशा गावात राहत होता आणि त्याची आर्थिक परिस्थिती अत्यंत हलाखीची होती. त्याच्या कुटुंबात त्याची पत्नी आणि 3 लहान मुले होती. रामराव खूप कष्ट करायचा, पण त्याचे कष्ट फळाला येत नव्हते. एका पाठोपाठ एक संकटे त्याच्यावर येत होती. एकदा त्याच्या लहान मुलाला गंभीर आजार झाला. गावातील वैद्यांनी हात टेकले आणि त्यांनी सांगितले की आता हे वाचणे कठीण आहे. शहरात जाऊन मोठ्या दवाखान्यात उपचार करणे आवश्यक होते, पण रामरावाकडे त्यासाठी पैसे नव्हते. तो पूर्णपणे निराश झाला होता आणि त्याला काहीच सुचत नव्हते. त्याच्या गावाजवळच एक स्वामी समर्थांचे जुने मंदिर होते. रामरावाने अनेकदा ऐकले होते की स्वामी महाराज आपल्या भक्तांच्या हाकेला धावून येतात आणि अशक्य गोष्टीही शक्य करतात. अत्यंत दुःखी आणि हताश मनाने रामराव मंदिराकडे निघाला. तो मंदिरात पोहोचला. स्वामींच्या मूर्तीसमोर हात जोडून तो रडू लागला. त्याने आपल्या मुलाचे प्राण वाचवण्यासाठी स्वामींना मनोभावे आर्त विनवणी केली. हे स्वामी समर्था, मी आपल्या चरणी लीन आहे. माझ्या मुलाला वाचवा. मी तुमच्याशिवाय कुणाकडेही जाऊ शकत नाही. तुमचे नामस्मरण मी अखंड करीन, पण माझ्या मुलाला वाचवा. असे म्हणून तो तिथेच ध्यानस्थ बसला. त्याने अखंड स्वामी नामस्मरण सुरू केले. त्याच्या मनात कसलाही संशय नव्हता. फक्त आणि फक्त स्वामींवर अढळ श्रद्धा होती. तो रात्रभर स्वामींच्या मंदिरात बसून श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हा जप करत होता. सकाळी जेव्हा तो घरी परतला तेव्हा त्याला एक अद्भुत दृश्य दिसले. त्याचा मुलगा जो कालपर्यंत अर्धमेल्या अवस्थेत होता, तो आता शांत झोपला होता आणि त्याच्या चेहऱ्यावर प्रसन्नता दिसत होती. त्याची पत्नी आश्चर्याने आणि आनंदाने त्याला म्हणाली, आज सकाळी अचानक मुलाला खूप घाम आला आणि त्यानंतर त्याची शुद्धी परत आली. तो आता हळूहळू बरा होत आहे असे वाटतेय. रामरावाला खात्री पटली की हे केवळ स्वामींच्या कृपेनेच शक्य झाले आहे. त्याने स्वामींचे आभार मानले. पुढे काही दिवसांतच त्याचा मुलगा पूर्णपणे बरा झाला. या घटनेनंतर रामरावाने आपले पूर्ण जीवन स्वामींच्या भक्तीला समर्पित केले. त्याची आर्थिक परिस्थितीही सुधारली. त्याला मिळालेले हे अनुभव त्याने इतरांना सांगितले आणि त्यामुळे अनेक लोक स्वामी समर्थांचे भक्त बनले. या कथेतील महत्त्वाचे मुद्दे. अखंड भक्ती आणि श्रद्धा. रामरावाची स्वामींवरची अढळ श्रद्धा आणि अखंड नामस्मरण यामुळेच त्याला हा अनुभव आला. अशक्य ते शक्य. वैद्यकांनी हात टेकलेल्या मुलाला स्वामींच्या कृपेने जीवनदान मिळाले, जे मानवीदृष्ट्या अशक्य होते. स्वामींची कृपा. स्वामी महाराज आपल्या भक्तांना कधीच वाऱ्यावर सोडत नाहीत आणि ते त्यांच्या प्रत्येक हाकेला धावून येतात. आजही लाखो भक्त याच श्रद्धेने स्वामी समर्थांची भक्ती करतात आणि भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे या वचनाची प्रचिती घेतात.